शुभ संकेत चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव. देवा शान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव. देव शान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. दगडाचा देव त्याला वडराच भेव, दगडाचा देव त्याला वडराच भेव. लाकडाचा देव त्याला अग्नीच भेव, लाकडाचा देव त्याला अग्नीच भेव. मातीचा देव त्याला पाण्याच भेव, मातीचा देव त्याला पाण्याच भेव. सोन्या चांदीचा देव त्याला चोरांचं भेव, सोन्या चांदीचा देव त्याला चोरांचं भेव. देव आशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. देवाचं देवत्व नाही दगडात, देवाचं देवत्व नाही दगडात, देवाचं देवत्व नाही लाकडात, देवाचं देवत्व नाही लाकडात. सोन्या चांदीत नाही देवाची मात, सोन्या चांदीत नाही देवाची मात. देवा शान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
भाव तिथ देवही संताची वाणी, भाव तिथ देवही संताची वाणी. आचारा वाचून पहिला का कोणी, आचारा वाचून पहिला का कोणी. शब्दांच्या बोलान शांती नाही मनी, शब्दांच्या बोलान शांती नाही मनी. देव शान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. देवाचं देवत्व आहे ठाई ठाई, देवाचं देवत्व आहे ठाई ठाई. मी तू मेल्याविन अनुभव नाही, मी तू मेल्याविन अनुभव नाही. तुकड्या दास म्हणे ऐका हे द्वाही, तुकड्या दास म्हणे ऐका हे द्वाही. देव अशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव. देव अशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, भाजीपाला नाही रे.